लांजा नगरपंचायतीच्या वतीनं कोत्रेवाडी येथील डम्पिंग ग्राउंडसाठी खरेदी केलेली जागा ही दोन हजार सोळाच्या निकषात बसत नाही असं पत्र दस्तूरखुद्द मुख्याधिकारी तुषार बाबर यांनीच दिलेलं असताना त्यानंतर मात्र लोकसभेच्या आचारसंहितेच्या काळात याच जागेचं खरेदीखत केलं जातं. यातच सारं काही दडलंय आणि त्यामुळेच प्रस्तावित असलेला घनकचरा प्रकल्प जोपर्यंत अन्य ठिकाणी स्थलांतरित केला जात नाही तोपर्यंत कोत्रेवाडी येथील प्रस्तावित जागेवर कोणत्याही प्रकारचा कचरा टाकला जाणार नाही असं लेखी पत्र द्या, अशी आग्रही मागणी ग्रामस्थांच्या वतीनं प्रशासनाकडे करण्यात आली. डम्पिंग ग्राउंड हटाव यासाठी ग्रामस्थांच्या उपोषणाच्या सहाव्या दिवशी लांजा निवासी नायब तहसीलदार अनिल गोसावी तसंच लांजा नगरपंचायतीच्या प्रशासकीय अधिकारी गीतांजली नाईक यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली. यावेळी कोत्रेवाडी ग्रामस्थ मंगेश आंबेकर यांनी ग्रामस्थांची भूमिका मांडली.
सगळ्या नगरपंचायतीच्या लोकांना माहिती आहे ह्याच्यात काय गैरव्यवहार झालेला आहे तो. पण आज आम्ही तुम्हाला तरीही लोकशाही मार्गाने विनंती करतोय, रस्त्यावर बसलोय शांतपणे. आणि जितके दिवस आज बघा कोकणामधला हा आपला विषय आहे, मॅडम तुम्ही कुठे आहेत मला माहित नाही, कोकणामध्ये गणपती पंधरा दिवस महिनाभर आधी तयारी असते, पण आज आमच्या घरी गणपती यायची वेळ आली तरी आम्ही रस्त्यावर बसलोय आणि गणपतीतूनही बसणार आहे. ते आम्ही तुम्हाला विनंती करतो की काय दोन ओळी चार ओळी ज्या काय असतील त्या सक म्हणजे आम्हाला सकारात्मक तुम्ही लिहून द्या. हा बोला बोला आणि घेऊन या. त्याबद्दल आल्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो. आणि सेवक असतील ज्यांनी हे केलंय त्यांना इथं बोलवा पाहिजे तर चर्चेला इथं बसूया ना. आम्हाला फक्त सहआयुक्त आहेत ना, सहआयुक्त मॅडम, सहआयुक्त बाबरसाहेब होते ना, त्यांनी इथं बसावं आणि हे योग्य कसं आहे एवढंच दाखवावं. मग जाहिरात तुमची खोटी आहे की खरेदी खोटं आहे हे आम्हाला पटवून द्या, आम्ही उपोषण मागे घेतो.